हॅलो फ्रेंड, मी आलोय बघा माऊलीच्या शेताला, ज्ञानबा माऊली पेंटर. हे बघा, सोयाबीन तर गेलेलं आहे. शासनाने तात्काळ यांना मदत द्यावी ही विनंती व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. आणि तूर वाया गेलेली आहे आणि तूर मी उपसत आहे बघा, उपसून काढत आहे तूर अक्षरशः. बघा, तूर गेलेली आहे कामातून. हे बघा, मी तूर उपसत आहे. सोयाबीन तर गेलंच, तरी शासनाला विनंती आहे की तात्काळ ह्या शेतकऱ्याला मदत द्यावी लागेल. जेवढं लवकर मदत देता येईल तेवढं लवकर द्यावी ही विनंती आहे. हे बघा, सोयाबीन तर गेलेलं आहे पण तूर पण गेलेली आहे बघा. त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे आता डायरेक्ट तूर काही येत नाही, आता ही गेली कामातून, उपसून काढा म्हणून मला रोजान लावलेला आहे आज आणि मी तूर उपसून काढत आहे. हे बघा, बघा शेतात पाणी बघा, एका हाताने तूर उपसली आहे बघा. हो का, हे बघा, एका हातात मोबाईल आहे आणि एका हाताने तूर उपसत आहे बघा. एवढं पाणी आहे. हे का बघा. तात्काळ शेतकऱ्यांनी मदत द्यावी, शेतकऱ्याला मदत द्यावी ह्या शासनाने. बघा, बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. हे बघा, अक्षरशः सोयाबीन गेलेलं आहे कामातून. हे बघा, पाय बघा, हे बघा, हे पाय बघा, चिकुल बघा आणि तूर बघा. हे सोयाबीन पण गेलेलं आहे, तूर पण गेलेली आहे. तरी शासनाला माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे की या शेतकऱ्याला ताबडतोब या शेतकऱ्याला ताबडतोब योजना नुकसान भरपाई द्यावी ही विनंती करतो मी शासनाला. हे बघा, अक्षरशः तूर उपसून काढत आहे मी. हे बघा, तूर बघा उपसून काढत आहे अक्षरशः. शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की ताबडतोब या शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी ही विनंती करतो. बघा हे बघा, भरपूर पाणी झालेलं आहे. आता सोयाबीन कवा काढाय कवा काढावं बघा, हे काहीच नाही आहे सोयाबीनमध्ये तर. बघा हे तूर बघा, हे काय उपसून काढत आहे तूर. बघा, तूर कामातून गेलेली आहे. पाऊस आहे, पाणी आहे वावरामध्ये. हे बघा.